मित्रमैत्रिणींनो, तुम्ही चॅनलला खूप सुंदर प्रतिसाद देताय, त्यामुळे तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक धन्यवाद. आजही आपण खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, त्यामुळे व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओचा आस्वाद घ्यायला तयार व्हा. असे वाटते ना की चोवीस तास पुरतच नाहीत, वेळ कुठे आणि कसा जातो कळतच नाही. दिवसभरात ठरवल्यापैकी खूप गोष्टी करायच्या राहून जातात आणि मग टेन्शन येते. मग काही जण कसं खूप काही करतात आणि काहींनाच कसा वेळ पुरत नाही. तर इथे गडबड आपण स्वतःच करतो. आपलं लक्ष आपल्या स्वतःकडे कमी आणि इतरांकडे जास्त असते. घरच्यांचा विचार, काळजी, याच्या आयुष्यात काय चाललंय, त्याच्या आयुष्यात काय चाललंय हे बघणं आणि त्यावर चर्चा करणं, नको तिथे टाईम आणि एनर्जी खर्च करणं, भविष्याकडे डोळे लावून बसणं आणि मग यामुळे हातातला वर्तमान केव्हा निसटून जातो तेच कळत नाही. आणि मग काहीच काम न करता विचार करण्यातच वेळ गेला याचं वेगळंच टेन्शन. बाहेरच्या जगातून आपली सुटका करून घेतल्याशिवाय आपण स्वतःच्या आत डोकावणारच नाही. जेव्हा आपण आपल्या आत आत डोकावत जातो तेव्हा बऱ्याच गोष्टी आपल्याला नव्याने सापडतात. बाहेरच्या जगात खूप गोष्टी खुणावतात, पण त्यांना बळी न पडता फक्त स्वतःच्या आयुष्याकडे बारकाईने बघायला हवं. रोज रोज स्वतःची नवीन आवृत्ती घडवायला हवी. मग आपण आपल्याच प्रेमात पडतो. मग कळते की अरे, माझ्यात किती काय काय आहे, मी कधी बघितलंच नव्हतं. आणि म्हणूनच हा प्रामाणिक प्रयत्न एकदा नक्की करूयात.